नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो. तो आहे पोलीस भरतीची जी दोन हजार चोवीससाठीची भरती प्रक्रियेची जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. एक मार्च दोन हजार चोवीसपासनं अर्ज करायची शेवटची तारीख असणार आहे एकतीस मार्च दोन हजार चोवीस. अर्ज करायला सुरुवात होणार आहे उद्या म्हणजे पाच मार्च दोन हजार चोवीसपासनं तुम्हाला अर्ज करता येणार आहे. तर त्याच्यासाठीची ऑफिशियल लिंक जी आहे ती मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध करून दिलेली आहे. ती तुम्ही क्लिक करून तुम्ही तिथून अर्ज करू शकता किंवा तुम्ही ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन पण अर्ज करू शकता. तर ही जी पोलीस भरतीची जाहिरात आहे तर ती आहे दोन हजार चोवीससाठीची. एकूण पदे जे आहेत ते चौदा हजार चारशे शहाण्णव सॉरी चा चौदा हजार चारशे सेहेचाळीस पदासाठीची ही भरती प्रक्रियेची जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा, अभ्यासक्रम तसेच याच्यासाठी लागणारा लेखीसाठीची क्रायटेरिया काय आहे याचा याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. तो जर तुम्ही पाहिला नसेल तर तो पाहून घ्या. आज मी तुम्हाला पोलीस भरतीसाठीचा लागणारा संपूर्ण अभ्यासक्रमावरचा डिटेल व्हिडिओ जो आहे तर ते घेऊन आलेले आहे. तर पोलीस भरतीचा जो अभ्यासक्रम आहे तर तो खालीलप्रमाणे आहे. तर पोलीस भरतीच्या अभ्यासक्रमामध्ये लेखी परीक्षा जी आहे ती शंभर गुणांची असणार आहे. परीक्षेचा कालावधी जो आहे नव्वद मिनटं म्हणजे एक तास तीस मिनटं म्हणजे दीड दीड तासाचा कालावधी असणार आहे. याच्यामध्ये अभ्यासक्रमाचा घटक जो आहे तर तो आहे मराठी, त्यानंतर अंकगणित, त्यानंतर आहे बुद्धिमत्ता आणि पुढचा अभ्यासक्रमाचा घटक आहे चालू घडामोडी. तर आता आपण डिटेल अभ्यासक्रम जो आहे तर तो पाहणार आहोत. मग पॉईंट टू पॉईंट जो अभ्यासक्रम आहे तो अशा प्रकारचा आहे. तर मराठी व्याकरणावर तुम्हाला अभ्यासक्रमामधला घटक आहे सामा समानार्थी शब्द आहेत, विरुद्धार्थी शब्द, अलंकारिक शब्द आहेत, लिंग, वचन, संधी, नाम, सर्वनाम या घटकावर अभ्यास करायचा आहे. तसेच क्रिया पद आहे, विशेषण आहे, काळ आहे, प्रयोग, समास, वाक्यप्रचार आणि मनी या घटकावर तुम्हाला अभ्यास करायचा आहे. मराठी व्याकरणामधले हे जे पॉईंट आहेत अभ्यासक्रमाचे चॅप्टर त्याच्यावर तुम्हाला जास्त फोकस ठेवून तुम्हाला अभ्यास करायचा आहे. त्यानंतर पुढचा अभ्यासक्रमाचा घटक जो आहे तर तो आहे अंकगणित. मग अंकगणितमध्ये तुम्हाला संख्यांचे प्रकार, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, पूर्णांक, अपूर्णांक, मसावी, लसावी, वर्ग, वर्गमूळ, घन, घनमूळ, शेकडेवारी, भागीदारी, काळ, काम, वेग, सरासरी, गुणोत्तर प्रमाण, नफा तोटा, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज या घटकावर तुम्हाला अभ्यास करायचा आहे. तर पुढचा अभ्यासक्रमाचा विषय आहे बुद्धिमत्ता. तर बुद्धिमत्तामध्ये अभ्यासक्रमाचे घटक आहे संख्या मालिका, अक्षर मालिका, सांकेतिक लिपी, सांकेतिक भाषा, वेन आकृत्या, नातेसंबंध, घड्याळ, तर्कसंगती, दिशाज्ञान, पाण्यातील प्रतिमा, आरशातील प्रतिमा, विसंगत जोडी इत्यादी घटकावर अभ्यास करायचा आहे. तर पुढचा अभ्यासक्रमाचा घटक जो आहे तर तो आहे चालू घडामोडी. चालू घडामोडीमध्ये तुम्हाला राष्ट्रीय पुरस्कार, क्रीडा पुरस्कार, पदके, त्यानंतर पु चर्चेतील पुस्तके, त्यानंतर तुम्हाला विषयानुसार जो आहे तर तो महाराष्ट्राचा भूगोल करायचा आहे, भारताचा भूगोल, त्यानंतर महाराष्ट्राचा इतिहास, त्यानंतर पंचायत राज, त्यानंतर राज्यघटना, सामान्य विज्ञान, पोलीस संदर्भातली कलमे, तसेच महाराष्ट्र राज्य संदर्भातला विशेष अभ्यासक्रम तुम्हाला करायचा आहे. या घटकावर तुम्हाला विशेष भर देऊन हा अभ्यासक्रम जो आहे तर तो तुम्हाला पूर्ण करायचा आहे. तर हे होता पोलीस भरती दोन हजार चोवीससाठी आलेली जी जाहिरात आहे त्याच्या संदर्भातला जो अभ्यासक्रम आहे, पॉईंट टू पॉईंट अभ्यासक्रम मी तुम्हाला इथं सांगितलेला आहे. या घटकावर तुम्हाला जास्त वेटेज देऊन अभ्यास करायचा आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कुठल्याही प्रकारची पोलीस भरती संदर्भातली माहिती हवी असेल तर ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. तुम्हाला कुठल्या जिल्ह्यातला अर्ज भरायचा आहे आणि त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ पाहण्यासाठी पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की मी आता आपल्या चॅनलवर सर प्रत्येक जिल्ह्याचे जिल्हानिहाय जागांची विभागणी, कॅटेगरीनुसार त्या जागांची विभागणी संदर्भातला डिटेल व्हिडिओ लवकरच घेऊन येणार आहे. ते पाहण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवायला विसरू नका व हा अभ्यासक्रमाचा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रमंडळीपर्यंत शेअर करायला पण विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.